भारत क्राफ्ट उत्सव प्रदर्शनात विविध राज्यातील कपड्यांच्या प्रदर्शनासहृपयोगी वस्तूंचे प्रदर्शन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील भारत क्राफ्ट उत्सव 7 जानेवारीपर्यंत गंगापूर रोड, सावरकर नगर येथे आयोजित करण्यात आला असून सकाळी 10 ते सायंकाळी 10 वाजेपर्यंत सुरू असलेल्या उत्सवात स्वतः कारागिरांनी बनवलेली उत्पादने विक्रीस ठेवण्यात आली असून तसेच देशभरातील विविध राज्यातील विविध संस्कृतींची ओळख असलेले विशेष पोशाख येथे उपलब्ध आहेत आणि खास वस्त्रांचे प्रदर्शन सुरू झाले असून देशभरातील उत्पादनाचे 50 पेक्षा जास्त स्टॉल येथे उपलब्ध आहे. या दोन्ही ठिकाणातील प्रदर्शनात साड्या, सलवार सूट, स्त्री पुरुषांचे कपडे, लहान मुलांच्या आकर्षक खेळण्या, लगनसराईसाठी भेट देण्याच्या वस्तू, गृह सजावटीसाठी लागणारे विविध होम डेकोर तसेच हँडमेड वस्तू ग्राहकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू बनले असून यात महाराष्ट्रासोबतच गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, आसाम, मेघालय, कर्नाटक, केरळ, मिझोरम, बंगाल, आंध्र प्रदेश, नागालँड येथील वस्तू उपलब्ध आहेत. बुटी प्रिंटने निर्मिती अतिशय कमी वजनाची प्रीमियर क्वालिटीची काश्मीरी शाल येथे उपलब्ध असून यासोबतच विविध प्रकारचे लोणचे, मुखवास, ड्रायफ्रुट्स आणि ज्ञानात भर घालण्यासाठी सर्व विषयांची पुस्तके इथे उपलब्ध आहेत. रोजच्या वापरातील गृहिणींना गृहोपयोगी वस्तू इतर इथे उपलब्ध असून एकदा तरी आवश्यक भेट द्या, असे आवाहन भारत क्राफ्ट महोत्सवाच्या संचालकांनी केले आहे.
भारतीय क्राफ्ट उत्सव आपके नासिक शहर में पहली बार लगा हुआ है. भारत के विभिन्न विभिन्न राज्यों से आए हुए लोग इस एग्जीबिशन में अपने हुनर का प्रदर्शन कर रहे हैं. भारत के अलग अलग राज्यों से आए हुए लोग आपसे अनुरोध करते हैं कि आप आए हमारे लोगों के बीच में और नासिक के लोगों का क्राउड बहुत अच्छा रहा प्रदर्शन के लिए, एग्जीबिशन के लिए. सहारनपुर फर्नीचर, भदोही कारपेट, गलीचे, बनारस की साड़ी, कश्मीर की ड्रेस मटेरियल, पंजाब के सूट, राजस्थानी फ्लोटिंग लैंप, राजस्थानी चनिया चोली, राजस्थानी बैंगल्स, राजस्थान से अलग अलग लोगों का यहाँ पे बहुत अच्छा हुजूम है. आप सभी नासिक वासियों से कहना है कि कश्मीर से कन्याकुमारी तक यहाँ पे पूरा 50,000 से एक छत के नीचे 50,000 से ज़्यादा वस्तु आपको अवेलेबल मिलेगा। आप सभी लोगों से अनुरोध है कि आप आएँ और एग्जीबिशन में आए हुए सभी भारत के अलग अलग लोगों का हौसला बनाएं। गंगापुर रोड के pass Bhosla matric college gate के सामने, सावरकर नगर चौक के पास ये एग्जीबिशन 7 जुलाई जून सॉरी ये एग्जीबिशन 7 तारीख 2024 जनवरी तक चलता रहेगा। आप सभी लोगों से निवेदन है कि आप लोग आए, हमारे क्राफ्टमैन का हौसला अफजाई करें।
भारतीय क्राफ्ट उत्सव सावरकर नगर इथे आम्ही व्हिजिट दिली आहे. सेल अत्यंत चांगला आहे. कपडे पुरुषांसाठी, महिलांसाठी साडी, ड्रेस मटेरियल, तसंच पुरुषांसाठी कुर्ता हे सर्व वस्तू आहेत. इतर घरगुती साहित्य जे लागते, किचनसाठी महिलांना जे लागणार आहे स्वयंपाकघरासाठी, ते सुद्धा साहित्य आहे. एकंदरीत सेल अत्यंत चांगला आहे. बाहेरच्या साईडला जर म्हटलं तर क्रोकरी, त्यानंतर फर्निचर, सर्वच वस्तू योग्य किमतीमध्ये इथे मिळत आहे. जरूर ग्राहकांनी इथे व्हिजिट द्यावी.
आज इकडे आम्ही प्रदर्शनाला आलो आहे. जेहान सर्कल, गंगापूर रोड, म्हणजे नवीन गंगापूर नाका, गंगापूर रोड, नाशिक येथे एक्झिबिशन सुरू आहे हँडलूमचं. खूप सुंदर प्रदर्शन आहे. इथे प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळणार आहे आणि चांगल्या क्वालिटीची मिळणार आहे. महिलांसाठी विविध वस्तू आहेत, ड्रेस मटेरियल आहेत, साड्या आहेत, ते सुद्धा हँडलूमच्या आहेत. त्यामुळे तुम्ही खरेदी करू शकता. ज्वेलरी आहे, जेंट्ससाठी पण बरंच कलेक्शन आहे, तर तुम्ही अवश्य भेट द्या. 7 जानेवारी 2024 पर्यंत हे प्रदर्शन आहे आणि सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत वेळ आहे. त्यामुळे तुम्ही सहज येऊ शकता. संध्याकाळी या, दुपारी या, पण अवश्य भेट द्या. खूप सुंदर आहेत वस्तू सगळ्या.
लक्ष न्यूजसाठी अनिल केदारे, नाशिक.